Hello friends, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. स्वतः सुखी राहा आणि दुसऱ्यांनाही सुखी राहू द्या, बरोबर ना? तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग, रोजसारखंच आपलं रुटीन, विशेष काही नाही, पण एक महत्त्वाचा मुद्दा घ्यायचा आहे यामध्ये, तर तो आपण घेणारच आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. आणि आत्ता मी मयंकला शाळेत सोडून आलेली आहे. मयंकला सोडून आली, त्याचं आवरून त्याच्यानंतर आता इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे चपाती गरम करते, इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. तर एक ताई होत्या, बघा बरं माझे सबस्क्रायबर जे आहेत ते किती गुणाचे आहेत, किती त्यांना माझी काळजी आहे हे सांगा. त्या ताई होत्या, त्या म्हणत होत्या बिस्किट खाऊ नको, मग मी बिस्किट सोडलं. मग एक दुसऱ्या ताई होते, ते म्हणत होते की चपाती पण नाही खायची, कारण चपातीनी काहीतरी प्रॉब्लेम होते, चहासोबत चपाती नाही खायची. मग आता ते पण ऐकते, पण हा शेवटचा दिवस आता होत्या रात्रीच्या एक्स्ट्रा टाकलेल्या, त्यामुळं खाऊन घेते. याच्यानंतर चपाती पण नाही खाणार बाबा चहासोबत. तर चहासोबत काय खाऊ तुम्ही सजेस्ट करा. रोज रोज ब्रेड तर नाही आणू शकत आणि ते ब्रेड मला अजिबात आवडत नाही, एवढं नाही आवडत, पण मग चहासोबत काहीतरी लागतोच म्हणून मी काल ब्रेड आणले होते. तर तुम्ही सांगा मला काय खायला पाहिजे चहासोबत. तर चला आता आवरते मी पटापटा ब्रश वगैरे. आई गं, ब्रश वगैरे झालेलं आहे माझं आणि आता चहा वगैरे घेणार, त्यानंतर आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते, आवरते पटापट. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. महत्त्वाचा मुद्दा घ्यायचा आहे आपल्याला, हाय ते विषय आज क्लिअर करून टाकू. रोज रोज तेच kit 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 नको आहे वाटतं आपल्याला. आपल्याला चांगलं आयुष्य जगायचं आहे, कशाला कोणाच्या भांडणात राड्यात पडायचं. हे लोकं काय यांना एवढेच काम आहेत, त्याच्यामुळे आज काय तो विषय क्लिअर करून टाकू, ठीक आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला आणि चपाती खायला. भरपूर जण आहेत असे चहासोबत चपाती खाणारे, त्यांना काही नाही होत. मी काही केलं की मलाच काहीतरी होतंय, काय करावं राव. तर चला मग कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, माझा चहा पाणी झाला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली, नंतर इकडे देवपूजा करून घेतली. सर्वात अगोदर देवपूजा करत असते आंघोळ झाल्यावर, त्यानंतर बाकीचे कामं. तर इकडे पीठ दळून आणले, गहू दळून आणलेले होते, ते पीठ काढून ठेवलं डब्यामध्ये. आणि मला कोणतरी विचारत होते म्हणे फूल कुठून आणतात, तर फूल किरण शेठ फुलाच्या ठिकाणी कामाला आहे, त्याच्यामुळे फूल आणतात रोज. तर इथं मी पीठ वगैरे काढून ठेवला. त्याच्यानंतर घरामध्ये स्वच्छता ठेवत असते मी, आणि घरामध्ये जेवढी स्वच्छता ठेवू ना आपण तेवढे वातावरण प्रसन्न राहत असतो. तर इकडे मटकी भिजत घातलेली आहे, मयंकला खूप आवडते मटकीची भाजी, मटकीचं उसर, त्यामुळे तर हे बघू शकता, अशा पद्धतीने स्वच्छच ठेवत असते. जेवढं आपण स्वच्छ राहू तेवढं वातावरण फ्रेश राहतो घरामध्ये. तर इकडं स्वयंपाक वगैरे केला, नंतर दुपारी नंतर शिंदे साहेब आले, नंतर आम्ही एकत्र जेवण केलं. तर इकडं जेवणामध्ये बघू शकता सलाद, भेंडी भेंडी फ्राय बरं का, हे शिंदे साहेबांनी केलेली आहे. तर याची रेसिपी नेक्स्ट टाईम मी नक्की share करेन.
Hello friends, welcome back. संध्याकाळ झालेली, जेवण वगैरे झालं होतं दुपारी आणि मग भांडे घासायचे राहिले, बाकीचे सगळे कामं आवरून घेतलेले. इकडे ठेवले आता चहा. तर या चहा प्यायला शिंदे साहेब आले, जेवण वगैरे झालं, बसलो थोडा वेळ, विषयावर चर्चा केली. मागच्या व्हिडिओच्या जो व्हिडिओ तुम्ही बघितला होता, तर तसाही या व्हिडिओमध्ये तो विषय नाही आहे, एक महत्त्वाचा विषय घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर एक सांगते तुम्हाला, यूट्यूबवर एक चॅनल आहे आयशा कलेक्शन इमिटेशन ज्वेलरी असं. तर त्या ताईच्या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन दिली या व्हिडिओच्या. तिथून जाऊन तुम्ही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यांच्याकडे खूप म्हणजे साड्यांचे वगैरे ज्वेलरीचे कलेक्शन आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडून खरेदी पण करू शकता. तर महत्त्वाचं एक त्यांना सपोर्ट पण करा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, जे कोणी लक्की विनर असतील, म्हणजे त्या ताईने असं ठरवलेलं आहे, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ते लक्की विनर निवडतील त्यांच्या पद्धतीने आणि ते त्यांना गिफ्ट प्रोव्हाइड करणार आहे, म्हणजे गिफ्ट देणार आहेत आपल्या सबस्क्रायबर लोकांना. तर जावा लवकर लवकर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करावा. आयशा कलेक्शन इमिटेशन ज्वेलरी असं चॅनलचं नाव आहे. तर जाऊन पटापटा सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ठीक आहे. तर हा झाला एक आयशा ताईचा म्हणजे त्यांच्या चॅनलचा विषय क्लिअर. आता महत्त्वाचा मुद्दा घेऊया डायरेक्ट. आधी एकदा चहा पिऊन घेते, चहा झाला की मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
फ्रेंड्स नमस्कार, शुभ संध्याकाळ आणि welcome back. तर आपण चला आता जास्त टाईम वेस्ट न करता महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. खरंच इथून पुढचा जो विषय होणार आहे तो एकदम सिरियस आहे, त्याच्यामुळे स्किप न करता बघत राहा. तर जसं की तुम्ही थंबनेलवर बघितलेलंच आहे की मी माझ्या विरोधकांची माफी मागणार असं माझ्या मनात विचारसुद्धा येऊ शकत नाही. कारण माझं रूल आहे एक, कसं आहे ना, जिथं मी चुकत नाही तिथं मी अजिबात झुकत नाही. आणि जर खरंच मी चुकत असेल ना तर मी पाया पडून माफी मागायलाही मागं पुढं बघत नाही. हा रूलच आहे माझा सुरुवातीपासून, त्यामुळं सांगते. पण तरीही बरं का, तरीही मला असं वाटतं कुठंतरी हे प्रकरण थांबायला पाहिजे. खूप बोर व्हायला लागलं, तेच तेच उठून सुटून आपण पुढच्याला उत्तर द्या, तो आपल्याला काही बोललं की परत आपण होऊन पुढच्याला उत्तर द्या, ते मला नको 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 वाटायला लागलं. कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप सारे कंटेंट आहेत, खूप टॉपिक आहेत, त्याच्यामुळे मला दुसऱ्यांचं कंटेंट घेऊन दुसऱ्यांवर बोलायला काहीही इंटरेस्ट नाही आहे, जरासुद्धा नाही. पण काय होतं आहे, कोणीतरी येते मला कमेंट करते, ताई ते तुला अशी बोलली तशी बोलली, तू उत्तर दे. तर जे लोक मला कमेंट करतात, पर्सनली मेसेज, DM, call काही असो, त्या लोकांना पण सांगणं आहे, मान्य आहे तुम्ही माझ्या चांगल्यासाठी सांगता की तिला उत्तर दे, ती तुला अशी बोलली आम्हाला सहन होत नाही, इथपर्यंत ठीक आहे. पण रिक्वेस्ट आहे, खरंच रिक्वेस्ट आहे,
नका मला असे व्हिडिओ पाठवू किंवा नका मला असे कोणतीही लिंक शेअर करू जेणेकरून मला त्रास होईल किंवा मला कोणालाही उत्तर देण्यास भाग पाडू नका, कारण मला जराही इंटरेस्ट नाही आहे या विषयामध्ये. कारण मला आता माझ्या संसाराकडे लक्ष द्यायचं आहे. माझी खूप लाईफ आहे, या लोकांची लाईफ कशी निघून गेली, मला आता कोणालाच वाईट बोलायचं नाही. माझं काय म्हणणं आहे, आपल्याला जर पुढच्या व्यक्तीबद्दल काहीही माहीत नसतं ना, तर त्या व्यक्तीबद्दल आपण काहीच नाही बोलायला पाहिजे. मग ते मी असो किंवा पुढचाही व्यक्ती असो. आता त्या लोकांनाही माझ्याबद्दल जास्त काहीच माहीत नाही आणि मलाही त्यांच्याबद्दल, मी तर अजिबात ओळखत नाही त्या लोकांना. पण काही काही लोकं असे आहेत ज्यांची सोशल मीडियामार्फत म्हणजे माझी आणि त्यांची मैत्री झाली होती, मग तेवढंच, बाकी त्यांच्या पर्सनल जीवनातलं किंवा माझ्या पर्सनल जीवनातलं त्यांना जास्त काहीही माहीत नाही. त्याच्यामुळे मी एकच म्हणणार, ते म्हणतात ना, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची दुश्मन असते, असं नका करू. एक स्त्री जर दुसऱ्या स्त्रीचा आदर मान सन्मान करत नसेल तर पुरुषांकडून काय अपेक्षा करायची, बरोबर ना? त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे, आजपर्यंत मी कोणाचेही नावं घेतलेले नाही आहे माझ्या व्हिडिओमध्ये, आणि हो आता पण नाही घेणार, पण मी शॉर्टकटमध्ये सांगणार आणि त्यांनाही कळावं. रिस्पेक्टनीच बोलते, चांगलंच बोलते, मला कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणालाही नावं ठेवायचे नाही, कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही. कारण माझ्याही मनाला ते कुठंतरी आहे ना खटकतं, खूप वाईट वाटतं की आपण कारण नसताना पुढच्या व्यक्तीला बोलतोय. आणि बोलण्याचा विषयच तसा आहे ना, कारण पुढचा व्यक्ती जेव्हा बोलतोय तेव्हाच आपण बोलतोय, पण ते त्यांना उत्तर दिल्यानंतर मला कुठंतरी वाईट वाटतं की मी का बोलले. त्याच्यामुळे म्हणलं हा विषय कायमचा, ही किटकिट जी आहे ना कायमची संपवून टाकावी. आता पुढचा व्यक्ती जर समजदार असेल तर समजून जाईल, आणि नाहीच जर या लोकांना जर असं जे काही आहे यूट्यूबर लोकं करतात ते फक्त डॉलरसाठी करतात, हे सगळ्यांनाच माहिती. भांडणं उकरून काढतील आणि बरंच कोणाला तरी ट्रोल करतील, तर हे फक्त डॉलरसाठी चालतं. कारण यूट्यूबवर भांडणं दाखवल्याशिवाय पैसे भेटत नाही, हे सगळ्यांना माहिती, हा फंडा सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे, हे सगळं थांबवा. जर मी इथून पुढं जे बोलणार आहे ते जर तुमच्या लक्षात आलं तर देव पावला, आणि नाही तर विनाशकाले विपरीत बुद्धी, आपण त्याला काहीच करू शकतो, बरोबर? तर चला महत्त्वाच्या विषयावर येऊया. म्हणजे जो आहे तो विषय सांगून मी हा व्हिडिओ स्टॉप करणार आहे. तर आजपर्यंत मी कोणाचे नावाने घेतले पण नाहीत, घेणार नाही, पण शॉर्टकटमध्ये सांगते जेणे की त्यांनाही समजमध्ये येणार, तुम्हालाही समजमध्ये येणार. एक आपल्या महान मोठ्या विदर्भाच्या ताई आहेत, ज्यांची मैत्री झाली होती चांगली आमची दोघांची, पण वाटलं नव्हतं असं काही होईल. पण ते जशी जशी परिस्थिती निर्माण होते ना तशा तशा गोष्टी घडत जातात. आपल्याला हौस नसते किंवा आपली जेव्हा मैत्री होते ना कोणाशी तेव्हा आपल्याला वाटत नसतो की आपली त्यांची कधीतरी भविष्यात दुश्मनी होऊ शकते, काहीतरी वाकडं होऊ शकतं, असं त्यावेळेस वाटत नसतं आपल्याला. म्हणून आपण एक चांगला मित्र मैत्रीण समजून सगळ्या गोष्टी आपण शेअर करत असतो. तेच माझ्या बाबतीत घडलं. एकेमेकीला आम्ही गोष्टी शेअर केल्या आणि भांडणं झाल्यावर ते सोशल मीडियावर आलं. बाकी कोणाला काही माहिती होतं का? नाही.
तर जाऊ द्या, त्या ताईला एकच सांगणं आहे माझं, ताई तुम्ही आहे ना जे काही करायचं आहे ते कायदेशीर करा, कारण मीही कायदेशीरच करत आहे, कायदेशीर लढत आहे, कायदेशीर कायदा हा सगळ्यांसाठीच बरोबर आहे, बरोबर. तर कायदेशीर करा, जे काही करायचं आहे ते कायदेशीर लढा, कायद्याने उत्तर द्या. यूट्यूबवर बडबड करून काही आपल्याला भेटणार नाही आहे, बरोबर. जसं की तुम्ही सुरुवातीला बोलले होते, यूट्यूबवर काही आपल्याला भेटत नसतं, फक्त लोकं तुमचा आणि आमचा तमाशा बघणार, लोकांना फक्त तेवढंच पाहिजे असतं. त्यामुळे लोकांना जास्त एंटरटेन करण्यामध्ये टाईम वेस्ट करण्यापेक्षा आपल्यावर जर खरंच अन्याय अत्याचार झाला असेल त्याचा न्याय मागण्यासाठी आपल्याजवळ कोर्ट कचेरी आहे, आपण तिकडे खेळू, ठीक आहे. तर हा झाला एक पहिल्या महान विदर्भताईचा म्हणजे माफी तर नाही मागणार, माफी मी मागितली असती बरं का. मी जसं की सुरुवातीला तुम्हाला बोलली, माझा रूलच आहे, जिथं मी चुकत नाही तिथं मी चुकत नाही आणि जिथं मी चुकते तिथं मी पाया पडून मी माफी मागते. त्यामुळे माफी तर नाही मागणार, कारण सुरुवात पुढच्या व्यक्तीने केली होती. काहीच गरज नव्हती माझ्या मॅटरमध्ये पडायची, काहीच गरज नव्हती माझ्या म्हणजे पर्सनल जो मॅटर असतो ना संसारात पडायची काही गरजच नव्हती ना. जे काही झालं असतं आमचं झालंच असतं, नव्हतं पटत तर तुझं माझं जमणार नाही एवढं सांगून बी विषय ड्रॉप करता येत होतं, पण तसं काही मॅडमने केलं नाही. बरं जाऊ द्या, त्या ताईला मला काहीच वाईट बोलायचं नाही, प्रत्येकाची आपली आपली लाईफ असते, मला पण आपली लाईफ इथून पुढं चांगली जगायची. त्याच्यामुळे मी रिक्वेस्ट करते की हे सगळं थांबवा, सोशल मीडियावर असं काही करू नका जेणेकरून तुम्हालाही त्रास होईल किंवा मलाही त्रास होईल. तर हा झाला पहिल्या ताईचा विषय क्लिअर. जास्त बोलायचं नाही मला, एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पण तरी हा विषय मिटवा वाटला मला. जर मिटत असेल एवढं चांगलं बोलून प्रेमाने बोलून, म्हणतात ना की प्रेमाने जग जिंकता येतो, तर तसं जर करता येत असेल म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. जर एवढंही सांगून पुढचा व्यक्ती नाही समजला तर मग तुम्ही समजून जा, तुम्ही समजून जा पब्लिक, ठीक आहे. आता हा झाला एका ताईचा विषय क्लिअर. दोन महान ताई आहेत ज्या एकाच गावच्या आहेत, आपल्या कुठल्या कोल्हापूरच्या. तर त्या त्या कोल्हापूरच्या ताईंना पण सांगणं आहे की बस झालं आता बहिणींनो, नाही मावशांनो, वय तुमचं खूप आहे माझ्यापेक्षा, म्हणजे खूप म्हणजे तुम्ही काही म्हातारे झाले म्हणणार नाही. या छोट्याशा गोष्टीला घेऊन वाद घालू नका बरं का, नाही तर परत म्हणणार अजून वयाबद्दल बोलली, वयाबद्दल काही नाही बोलायचं. पण एवढं सांगणार की तुम्ही लोकं माझ्या आईच्या वयाच्या आहात, त्यामुळे मला तुमच्याशी भांडायला योग्य वाटत नाही आणि मी तुम्हाला ओळखत पण नाही. त्या जे दोन ताई आहेत ना कोल्हापूरच्या, अजिबात मी ओळखत नाही त्यांना. त्याच्यामुळे मी एकच सांगणार की तुम्हाला जे काही करायचं असेल, माझ्यापासून काही प्रॉब्लेम असेल, टॉर्चर असेल, त्रास असेल, ते तुम्ही कायद्याने लढा आणि तिथं मी उत्तर द्यायला खंबीर आहे. इथं मला काही इंटरेस्ट नाही आहे, जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे. यूट्यूबवर तुम्ही मला काहीतरी बोलणार आणि मग मी तुम्हाला रिप्लाय देणार, मग बोलणार, मग रिप्लाय देणार, जराही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे हा विषय कायमचा इथं स्टॉप करा, रिक्वेस्ट आहे. बाकी माफी मी मागितली असती, खरंच माफी मागितली असती, पण जिथं मी चुकत नाही तिथं मी झुकत नाही, हा माझा नियम आहे, ठीक आहे. तर आता राहिलं एक शेवटच्या महान ताई, त्यांचं तर नावसुद्धा म्हणजे नकोच वाटतंय मला, पण तरी आता होऊन या सगळ्या गोष्टींमध्ये मधी पडलेले आहेत ताई. तर ताईला मी पहिल्यांदा मदत मागितली होती, पण ताई तेव्हा लयच महत्त्वाच्या कामामध्ये बिझी होत्या, त्यामुळे ताईला तर मी होऊन काहीच बोलली नाही. ताईंनी स्वतः उडी मारली, नको ते आरोप लावलेत. बरं जाऊ द्या, त्या ताईशी मला काही घेणं देणं नाही. प्रत्येकाची आपली आपली लाईफ आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे जगायचा, प्रत्येकाला ते काय म्हणतात स्वातंत्र्य आहे आपलं मत मांडायचा, त्याच्यामुळे तिलाही काही बोलणार नाही मी. फक्त एवढंच आहे, ह्या जेवढ्या पण आहेत ना 4-5 जणी, त्यांना सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे, मला इथून पुढं माझ्या जीवनाची नवीन सुरुवात करू द्या, सुखाचा संसार करू द्या, नवीन आयुष्य जगू द्या. जे काही असेल तुमचं ते माझ्या विरोधात तुम्ही कोर्ट कचेरीमध्ये लढा, तिकडे तिकडे मी तुम्हाला उत्तर देईलच. बाकी यूट्यूबवर माझ्या नावाचा कुठेही वापर करू नका, माझ्या नावाने काही बडबड करू नका. आणि जर तुमच्या हे जेवढे पण आहेत ना सगळ्या ताई, ह्या ताईंना सांगते, तुमच्यामध्ये जर थोडीशी तरी, मी तरी समजदारी घेतलेली आहे, कारण एकाने तरी माघार घ्यावीच लागते तेव्हा हे कुठंतरी थांबत असतं. तर चला मी माघार घेते, म्हणजे मी माफी मागत नाही बरं का, अजूनही सांगते माफी मागत नाही, माघार घेते. म्हणजे इथून पुढं कोणी कितीही माझ्यावर व्हिडिओ टाकले, काहीही बोललं, काहीही केलं तरी कोणालाही उत्तर देणार नाही, मग काही असू द्या. फक्त इथून पुढं माझे व्हिडिओ दिसतील, जे काही असेल सगळं माझ्या रिलेटेड असेल व्हिडिओमध्ये, मला कोणालाही उत्तर द्यायला लावू नका. आणि जे लोक मला कॉन्टॅक्ट करून सांगतात त्यांना पण, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण सांगणे प्लीज रिक्वेस्ट आहे, मला कोणाचे व्हिडिओ पाठवू नका आणि याला उत्तर दे त्याला उत्तर दे असं मला खुणवूनच देऊ नका. मी सरळ चाललेलं ना माझ्या लाईफमध्ये माझ्या मार्गाने, तर मला असं सरळच जाऊ द्या, मला कोणाकडेच बघायला लावू नका. फक्त एवढंच सांगणार की हे सगळं थांबावं अशी अपेक्षा आहे. बाकी चुकली असती तर झुकली असती, पण चुकली नाही त्यामुळे झुकणार नाही. बाकी सगळ्यांचं काय म्हणतात, सगळ्यांची आपली आपली लाईफ आहे, सगळ्यांना आपल्या आपल्या पद्धतीने जगायचा अधिकार आहे. आणि इथून पुढं मी काही असं चुकीचंही कंटेंट तुम्हाला देणार नाही. हां, जर काही काही लोकांना वाटत असेल लिव्हिंग रिलेशन हे ते, तर त्यात काही चुकीचं नाही आहे. जर आता वाटतच होतं लोकांना तर मी योग्य तो निर्णय पण घेतलेला आहे, त्यामुळे आता इथून पुढं असा काही विषय राहणार नाही. आणि जगाच्या पाठीवर काही मी एकटीच अशी नाही की सेकंड मॅरेज करते, बरोबर का माझं सेकंड मॅरेज झालं असं पण नाही आहे. खूप अशा लेडीज आहेत, किती लेडीज दाखवू ज्यांचे 3-3 लग्न, 4-4 लग्न झालेले आहेत, आहेत अशा भरपूर लेडीज आहेत. पण त्यांची तशी परिस्थिती येत असते, काहीतरी कारण असतो, काहीतरी प्रॉब्लेम असते, प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतो, तेव्हाच ती गोष्ट घडत असते, विनाकारण कोणाला हौस नसते, बरोबर ना. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगणार, ह्या जेवढ्याही ताईंवर मी केसेस केलेले आहेत, कारवाई चालू आहे, त्या ताईंनी हे सगळं थांबवावं यूट्यूबवर. बाकी आपण कोर्टमध्ये लढू, जे काही असेल ते तिकडं बघूच आपण कायदेशीर, ठीक आहे. आता समजले तर ठीक आहे आणि नाही तर त्यांची इच्छा, बरोबर. बाकी मी माझ्या पद्धतीने माझ्या बाजूने माघार घेतलेली, एवढंच सांगणार की थांबवा हे सगळं. तर चला मग, समजणाऱ्यांना समजलं असेल एवढंच सांगणार या व्हिडिओमध्ये की इथून पुढं माझ्यावर तुम्ही लोक जे काही व्हिडिओ बनवणार त्याला मी प्रतिउत्तर देणार नाही. आणि जे काही आहे आपण हे कायदेशीर तिकडे कोर्टामध्ये लढूच आणि तिथंच काय व्हायचं ते होईल. पण मी एकच सांगणार जाता जाता चॅनल घालवला नसता, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या नसत्या. माझ्या पर्सनल मॅटरमध्ये, संसारामध्ये जर कोणी पुढची व्यक्ती पडली नसती तर एवढे सगळे मॅटर झालेच नसते. पण आता झालेच आहेत तर ठीक आहे, जो योग्य असेल त्याला नक्कीच न्याय मिळेल, बरोबर. तर माझा कायद्यावर विश्वास आहे, त्यामुळे मला यूट्यूबवर काहीही बोलायची गरज नाही आणि मला काही यूट्यूब न्याय देणार नाही आहे. आणि राहिली गोष्ट लोकांच्या विचारांची, तर लोकांचं कसं आहे, लोकं पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही. कोणाचे विचार कसे तर कोणाचे विचार कसे. जसं की मी तुम्हाला ते अर्धा ग्लासवाला उदाहरण दिला होता, कोणाला तो अर्धा ग्लास भरला दिसतो, कोणाला तो अर्धा ग्लास खाली दिसतो. ते प्रत्येकाचे आपले आपले विचार असतात. त्यामुळे लोकं काय म्हणतील यापेक्षा आपल्याला काय वाटतं, आपल्याला कसं आयुष्य जगायचं हे जास्त इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. त्यामुळे चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. कारण मला माझ्या लाईफची जी स्टोरी आहे, जसं की माझा जुना चॅनल होता तो तर डिलीट झालेला आहे, पण असू द्या, झालं तरी पण या चॅनलवर माझी इच्छा आहे की ज्या पद्धतीने स्टोरी मी माझ्या जुन्या चॅनलवर माझी सांगितली होती की अशाने असं असं घडलं, कुठपासून काय झालं, कशापासून काय झालं, मी हे सगळं सांगणार, पण काल्पनिक असणार ती स्टोरी माझी, काल्पनिक असणार. त्याच्यातून माझं कोणाचाही मन दुखवायचा हेतू नाही किंवा कोणालाही म्हणजे उद्देशून बोलायचं नाही, काही नाही. फक्त जे माझ्यासोबत घडलं आहे ते एक असं शेअर करायचं म्हणून मी तुम्हाला सांगणार. बाकी काय मला घेणं देणं नाही आहे. कोणी माझ्या या मॅटरमध्ये पण पडू नका स्टोरीच्या. माझी स्टोरी मी सुरुवात करणार आहे, ते तुम्हाला एक एक पार्टमध्ये बघायला भेटणारच आहे. मधून मधून ब्लॉग पण असणार आहेत माझे, त्यामुळे काळजी नका करू. फक्त एवढंच आहे की शेवटचा हा विषय मला इथं क्लिअर करायचा होता की बस झालं आता, बस. तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्यच असणार, मी पण माझ्या ठिकाणी योग्यच आहे. बाकी आपण ते सगळं तिकडे बघू. त्यामुळे यूट्यूबवर हा सगळं थांबवा आता, स्टॉप करा. अजूनही समजलं नसेल आणि एवढं बोलूनही अजून जर माझ्यावर व्हिडिओ आले तरी मला काही घेणं देणं नाही, मी लक्ष देणार नाही. मला जिकडे लक्ष द्यायचं मी तिकडेच लक्ष देणार, ठीक आहे. तर इथून पुढं अपेक्षा करते की माझ्यावर कोणीही व्हिडिओ बनवणार नाही, माझं नाव कोणी घेणार नाही, उगं विनाकारण कोणी माझ्या वाटत जाणार नाही. कारण मी जर कोणाला होऊन काही बोलत नाही आहे तर मलाही बोलायचा काही संबंध नाही आहे. आणि बरोबर आहे ना, एक स्त्री स्त्रीचं दुःख नाही समजू शकत, हीच किती म्हणजे अशी दुःखद गोष्ट आहे ना, वाईट वाटतं या गोष्टीचं, मला कळतं आहे. त्यामुळे मी हे सगळं इथं स्टॉप करते की नको एखाद्या स्त्रीबद्दल कुठं काही बोलायला. जशी आपली इज्जत आहे तशी दुसऱ्यांची बी असते. त्यामुळे इथं थांबवते मी हा विषय. आणि इथून पुढं आपण स्टोरीला सुरुवात करूया. उद्यापासून जमलं तर मी स्टोरी क्रिएट करणार आहे माझी, सुरुवातीपासून सांगणार आहे, जसं की मी माझ्या जुन्या चॅनलवर सांगितले होतं तेच. तर चला, कोण कोण माझ्या स्टोरीला सपोर्ट करणार आहे त्यांनी कमेंट करा आणि कोणाला आतुरता आहे स्टोरी ऐकण्याची त्यांनी पण सांगा. तर उद्यापासून आपण स्टोरी कंटिन्यू करणार आहे. तर परत एकदा थांबवा हे सगळं, भेटू आपण तिकडेच, इकडे नाही. इकडे मला जराही इंटरेस्ट नाही आहे, कारण दुसऱ्यांचा कंटेंट म्हणून वापर करणं हे मला अजिबात पटत नाही, योग्य वाटत नाही. कारण मी तशी सुरुवातीपासून कधी कोणाच्या भांडणात पडली नाही, कधी कोणाच्या मी राड्या लपड्यात नाही आहे. कधीच मला हे जमलं नाही की कोणासोबत भांडणं करणं. हा जे काही आहे मी माझं वैयक्तिक दाखवलं, पण मी पर्सनली जाऊन कोणाच्याही लपड्या राड्यात भांडण्यात मी कधीच पडलेली नाही आणि मला जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे, मी पडणारही नाही आणि भविष्यात पण नाही. मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे भांडणात. कोणाशी दुश्मनी करणं, कोणाशी भांडणं करणं हे मला अजिबात पटत नाही. त्याच्यामुळे जे काही आता झालेलंच आहे हे तर काही मला हौस नव्हती, पुढच्या व्यक्तीने सुरुवात केली म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या. तर बघू आता एंड कुठं होतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगन. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.